कोगनोळी तालुका निपाणी येथील पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल नाक्यावर शुक्रवार दिनांक सहा रोजी सकाळी दहा वाजता काही काळाकरता तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोगनोळी येथे असलेल्या टोल नाक्यावरून आसपासच्या दोन किलोमीटर असणाऱ्या गावातील चारचाकी वाहनधारकांना टोल प्रशासनानं टोल वसूल केल्याशिवाय प्रवेश देत नसल्यानं अनेक दिवसांपासून या प्रश्नी आसपासच्या गावातील वाहनधारकांची हेळसांड सुरू आहे. या टोल नाक्यालगत असणाऱ्या गावातील अनेक वाहनधारकांना शेतीसंबंधी किंवा अन्य कामासाठी टोल पास करावा लागतो. पण हा टोल पास करत असताना टोल प्रशासनानं टोल भरल्याशिवाय प्रवेश दिला जाणार नाही अशी भूमिका गेल्या अनेक दिवसांपासून घेतली आहे. काही महिन्यापूर्वीच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत सांगितलं होतं की राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यानजीक वाहनधारकांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांना पासची व्यवस्था करण्याचे आदेश संबंधित टोल नाक्यांना दिले असल्याचे सांगितलं. पण या आदेशाचं पालन पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल प्रशासन करत नाही अशा भावना या टोल नाक्यानजीकच्या गावातील वाहनधारकांची आहे. शुक्रवार दिनांक सहा रोजी या टोल लगतच्या कोगनोळी गावातील अनेक वाहनधारकांनी राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल नाक्यावर आपली वाहनं घेऊन जाऊन याबाबत टोल अधिकाऱ्यांना विचारणा करण्यात आली. यावेळी टोल नाक्यावर काही काळाकरिता वाहतुकीची कोंडी किमान एक किलोमीटरपर्यंत पाहायला मिळाली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी टोल फ्रीबाबत आलेल्या वाहनधारकांना वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून यावर तोडगा काढू असं आश्वासन दिलं. तर या प्रश्नी उद्या शनिवार दिनांक सात रोजी तोडगा न निघाल्यास पुन्हा एकदा आसपासच्या गावातील वाहनधारक पुन्हा टोल नाक्यावर येऊन निदर्शनं करू असं सांगितल्याची माहिती मिळाली. यावेळी कोगनोळीसह आसपासच्या गावातील चारचाकी वाहनधारक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.